नमस्कार मित्रांनो आज आपण बघणार आहोत गुढीपाडवा साजरा करण्यामागे आहे या अनेक कथा सर्वांना माहीत असायलाच हव्या मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जाणारा सण गुढीपाडवा साजरा केला जाईल गुढीपाडवा हा सण का साजरा करतात तर गुढीपाडव्याशी निगडीत आहे त्या पौर्णिक कथा चला जाणून घेऊया भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते ही गुढी का उभारली जाते गुढीपाडवा चैत्र शु शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात सर्व काही दडला या कथांमध्ये तेव्हा या पौर्णिमिक कथा सर्वांना माहिती असायलाच हव्यात शालीवाहन ह्या राजाने शालीवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे शालीवाहनाने मातीचे सैन्य तयार केले त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला अशी आख्यायिका आहे या विजयाप्रित्यर्थ शालीवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे हे एक कारण महाभारतामध्ये सापडते गुढीपाडवा साजरा करण्यामागे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उप उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमक म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे ब्रह्मदेवाने केली विश्वनिर्मिती ब्रह्मदेवाने निर्माण केली तो हाच पवित्र दिवस ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुल्क प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात या दिवशी विश्वतील तेज तत्त्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करायला प्रयत्न करतो मत्स्यरूपी विष्णूचा जन्म भगवान विष्णूंनी रूप धारण करून शंकासुराचा वध केला त्या मस्तरूपी विष्णू शुद्ध प्रतिपदेचाच शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव करणारा बलाढ्य राक्षस होता या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला मग देव देवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरात धडा शिकवण्याकरिता सांगितले भगवान विष्णूंनी रूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान आपल्या हातून माझं मरण यावे याकरिताच मी वेध पडविले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणा स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला त्या दिवसापासून विष्णूने हातात शंकास धारण केले गुढी विजयध्वजाचे प्रतीक गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे जेव्हा श्रीराम लंकेवर विजय, लंके विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्रशुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभुरामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असेही सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या पदेला प्रभुरामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले तो हा विजयोत्सवाचा दिवस घरातून वालीचा आसुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला याचे गुढीही सूचक आहे मित्रांनो जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय